नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग खास आहे आणि आम्ही जातो आमच्या मामाच्या गावी. आमच्या मामाच्या गावी ते जवळच आहे आतल्याला.
अरे आता आम्ही जातोय आतल्याला.
चला तुम्ही पण आमच्या let's go to आतले.
तिथेच जाऊन जेवणार आणि मग तिथून तसाच पायासारखाच, पण तो उंदरासारखा वाटायचा.
बोला तरी. हा, दोन दात चुवा.
बारकीचा.
तर फ्रेंड्स, आज आहे मंगळवारचा बाजार देवारला. ते खूप सारी मच्छी आहे. अरे यार तेजस. तर फ्रेंड्स, आतल्याला जाताना आपण देवारवरून आतमध्ये जायला रस्ता आहे. तर आज मंगळवारचा बाजार होता देवारला. जमलं तर नक्कीच मी व्हिडिओ काढायचं ट्राय करेन मंगळवारच्या बाजारची. तर इथूनच आता आपल्याला आतल्याला जायचं आहे. ऊन थोडंफार आहे आणि जस्ट बाजारला सुरुवात झालेली आहे. बघू शकता, सुकी मच्छी इथे जास्त प्रमाणात असते. इकडे आहे सरकारी हॉस्पिटल आणि त्याच तिकडे तिथूनच आपण जातो आतल्याला.
तू लास्टला पी.
आतले वडवली या गावामध्ये जातो.
उष्ण कर. वरतून पिणार.
तर मला आठवतंय जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा रिक्षा पूर्णपणे नाही जायची, वडवलीपर्यंतच जायची. तर काही लोक पूर्ण चालत जायचे आतल्यापर्यंत, काही लोक वडवलीपर्यंत ऑटोने जाऊन पुढे चालत जायचे. आणि एक डायरेक्ट एक नायण्यातून सुद्धा रोड आहे जो आतल्याला जातो शॉर्टकटने रस्त्याने चालत. तर मला आठवतं आहे एखादा आम्हीसुद्धा गेलो होतो जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा चालत गेलो होतो देव्हाऱ्यापासून आतल्याला. माझ्या मावशीची मुलं आम्ही धावत जायचो, कॉम्पिटिशन लावायचो की कोण पहिलं जाणार. धावत जायचो, बसायचो, करवंद काजू हे सगळं खात खात मजा करत जायचो मस्तपैकी. मला अजूनही आठवतात ते दिवस, खूप छान आणि मस्त दिवस होते.
मित्रांनो, बघू शकता आता आम्ही करत आहोत दिशेने निघतो आहोत.
तर फ्रेंड्स, फायनली आम्ही आलेलो आहोत आमच्या मामाच्या गावाला.
इथे गाडी इथे पार्क करतोय कारण आम्हाला लवकर लगेचच निघायचं आहे.
जुनी वाट, जुनी वाट.
ही आहे आमची जुनी वाट. जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही नायनेमधून चालत यायचो. गोकुळगाववरून नायने, नायनेवरून आतले असं आम्ही चालत यायचो. तेव्हा इथून वाट होती. तर आता गाडी इथे पार्क करतो आणि आता मी खाली जाणार आहोत. ते गाव आहे पूर्ण, गावाच्या खाली नदी आहे, तुम्ही पाहू शकता तिकडे थोडीशी नदी दिसते. ॲक्च्युली आमचं प्लॅन होतं नदीवर जायचं पण कॅन्सल झालं. तर हे आत्ता ॲक्च्युली आधी सगळे मातीचेच घरं होते, आता सर्व मोठे मोठे घरं झालेले आहेत. अगदी हे समोर जे सेकंड नंबरला घर दिसतंय तेवालाच माझ्या मामाचं घर आहे, जिथे ब्लू काय लावलं आहे ते कार्पेट लावलेलं आहे ते. आणि त्याच्या बाजूला माझ्या मावशीचं आहे घर. बरेच नवीन घरं झाले आहेत आता, पाहू शकता. वरून खूप छान गाव दिसतं आणि शेवटी एकदम नदी आहे, खूप छान आहे. ॲक्च्युली आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्ही यायचो राहायला, मस्त जंगलात आंबे, काजू, फणस ते सगळं जमा करायला जायचो, मजा यायची. इकडे वरती ॲक्च्युली घरं आत्ता झाली आहेत, पहिले जे जुने नव्हते या घरं जास्त. आणि इथे जे सर्वांचे कौलारू घरं दिसतात म्हणजे पत्रे आहेत आणि ऊन लागू नये म्हणून पत्र्यांवरती सर्वांनी कौलं लावलेले आहेत, जेणेकरून गरमीच्या वेळी गरमी व्हायला नको यासाठी, नाहीतर सर्वांनी पत्रेच लावलेले आहेत, वरती कौलं लावले आहेत, त्याच्यामुळे असं खूप छान वाटतात सर्व घरं. आणि तो जास्त जवळचा होता माझ्या. आत्ताच पायऱ्या केलेल्या आहेत. हो, पायऱ्या केलेल्या आहेत, पण आधी असं घसरून असं जातो तसंच रस्ता होता, जायला ॲक्च्युली नाही जमायचं.
नाही बा, हात सोडत्या.
मग असेच चालत चालत गेले, तसंच जायचं आपल्याला.
किती बंगला बंगला आहे मम्मा.
मावशी, हो मावशी कुठे गेली? अगं चल ना. तर फ्रेंड्स, आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही वरती टेरेसवर चाललो. इथे सगळे माझे मावशी, मावशींचे मुलं सगळेजण आहेत आणि मस्त सगळे जेवण मस्तपैकी सगळे चिल करतायत वरती.
मी काढायला झाली.
खूप दिवसांनी भेटले त्याच्यामुळे गप्पा मारत बसलेत सगळे.
काय बघ, माझ्या मामाच्या घराच्या अगदीच थोडा खाली हे नळ आहे, जिथे मी लहान असताना मला आठवते मी छोटी कळशी घेऊन पाणी भरायला यायचे. हा रस्ता आहे मामाकडे जायचा आणि इथूनच मी यायचे छोटी कळशी घेऊन पाण्याला. मला आठवते अजूनही. ही बॅक साईड आहे आणि हे समोरच म्हणजे मामाच्या घराच्या समोरच आहे मंदिर, राधाकृष्णाचं मंदिर आहे हे. आणि 2 वर्षापूर्वीच नवीन मंदिर बांधलं. जुनं मंदिर होतं तेही खूप छान होतं, मस्त जुन्या पद्धतीचं होतं, तेही मला खूप आवडायचं आणि अगदी माझ्या जवळचं होतं ते मंदिर. श्री कृष्ण. ॲक्च्युली हा वाला जो मंदिर आहे तो माझ्या खूप क्लोज आहे, कारण मी जेव्हा इथे लहान होती तेव्हा राहायला यायची, तेव्हा इथे बाजूला एक व्हाईट फुलांचं झाड होतं, तिथून फुलं घेऊन मी इकडे रोज पूजा करायची. त्याच्यामुळे माझ्या खूप जवळचं आहे हा मंदिर. आता हा नवीन बांधलेला आहे. गोविंद हरी हरी हे नाथ.
तिकडून उतर, इकडून उतर. होय, तिला खाली बघून उतरवा.
4:30 वाजले, मी जेवून वगैरे निघालो. हे आहे म्हणजे मामाचं गाव.
निघाले आम्ही, निघतोय अजून, पोचतोय अजून आम्ही.
इकडे वरती
तुला अशी की उघडी आवडतात?
दिसत नाही. हो, वरती जायचो आम्ही आंबे फणस आणायला, काजू. हो.
अरे थांबा, मी बघा, मी बघा, मी
बाय
चलो बाय.
बाय
बाय.
Bye bye.
चल बाय.
लिली बाय बोलली.
पहिल्यांदा.
मामा मामाचं काय माहिती
आता आम्ही जाऊ कसं आहे आमच्या गावात आणि जाताना आम्ही खाऊ कसं आहे वडापाव. आपण.
का?